महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. आज दिनांक 24/1/2025 रोजी माननीय आमदार जगदाळे स्थायी समिती सभागृहातील राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या उपस्थितीत उपायुक्त विजय यादव यांनी प्रतिज्ञा वाचन केले.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.